यासाठी आपल्याला सर्वात प्रथम गुगलवरती यायचं आहे आणि या ठिकाणी माय आधार टाईप करायचं आहे आणि त्यानंतर पहिल्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. पहिल्या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर यानंतर आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर खालून 3 नंबरला मित्रांनो या ठिकाणी चेक आधार व्हॅलिडिटी यावर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपला आधार नंबर एंटर करावायचा आहे. आणि खाली जो कॅप्चर कोड दिलेला आहे तो कॅप्चर कोड या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि प्रोसेस्ड या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता आधार व्हेरिफिकेशन कंप्लीट झालेलं आहे आणि आपलं या ठिकाणी एज दाखवत आहे. तसंच मित्रांनो या ठिकाणी आपल्या मोबाईलचे शेवटचे फक्त 3 अंक दाखवत आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या मोबाईलला कोणता नंबर लिंक आहे पाहू शकता. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा. धन्यवाद.